राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाच्या उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी अशोक राजपूत यांची नियुक्ती. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय कल्याणराव आखाडे यांच्या मार्गदर्शनानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभागाच्या उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी अशोक राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली. पक्षाची ध्येयधोरणे व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्य व विचार तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी अशोक राजपूत यांची निवड करण्यात आली. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.